एकदमच टाका. तर नमस्कार मित्रांनो, Kokan Family आपल्या मराठी चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आज खास होणार आहे, कारण आज मी आणि आमचे वडील आम्ही आता खेकडे खेकड्याचा जो टोका असतो तो टोका काढण्यासाठी जातो. आहेत काय? आहेत?
अरे बरंच आहे.
हा, व्यवस्थित वाटत आहे. तर मित्रांनो बघूया आपल्याला आता खेकडे किती मिळालेत. काल आम्ही टोका लावला होता, त्याच्यामध्ये आता बघूया आपल्याला आता खेकडे किती मिळालेत. खेकडे पकडण्याची अगदी सोपी पद्धत आहे मित्रांनो. कोणी तुम्हीही घरी असा हा टोका हा असा बनवू शकता. तुम्हाला पाहत दिसत असेल, हा आपला एक कॅन आहे आपला एक, आणि एक बॉटलचं असं आपण कव्हर केलेलं आहे त्याला अडकण्यासाठी.
बऱ्याच आहे. थांबा, बाटली काय हे ते आखरीच आहे.
टाकून द्या.
हे रे, हे रे, हे
हे बघा मित्रांनो, आतमध्ये अंधार आहे ना, त्यामुळे दिसत नाहीये. खूप मोठे मोठे आहेत ना.
मोठं आहे काय?
येस,
थांबा थांबा, ह्यात दिसते. हा, तो असं करून हं? हे असं पकड. हा
एकदमच टाका. होय होय, सावकाश.
बार
ही जरा इकडे भाई, जरा पिशवी जरा व्यवस्थित करा ना. हम्म,
थांब थांब, अजून आहे, अजून दोन आहे.
अजून आहे. अरे व्यवस्थित करा, ही व्यवस्थित करा, ही व्यवस्थित करा. हा,
थांब थांब थांब.
हम्म हम्म,
ए गेली गेली. हा, सोड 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 सोड. पाहिजे पाहिजे पाहिजे.
पकडले काय?
हा,
ओके ओके, टाका टाक. हम्म, दुसरी का दुसरी का?
बरेच आहे. अजून एक आहे मोठी.
बाहेर गेले.
बाय. हा हा, आता दिसते बापरे.
हम्म, बघा मित्रांनो, आज आपल्याला खेकडे भेटलेत. मला वाटतं आता दोन पिशवीमध्ये बाबांना करायला लागते आपल्याला ना, एका पिशवीमध्ये मारत नाही.
हा, ठेवा दोन
आपल्याला खेकडे भेटलेले आहेत. आज आपल्याला छानसा रसा मित्रांनो होणार आहे. यस, हे बघा मित्रांनो, तुम्हाला खेकडे पकडण्याची सोपी पद्धत माहीत दाखवतो. हे बघा, हे एक कॅन आहे. त्या कॅनमध्ये कॅनला आपण असे पाणी म्हणजे त्यांना व्यवस्थित तसे आपण होल वगैरे पाडावे लागतात असे पाणी वगैरे त्याच्यातून पास होण्यासाठी. आणि एक असा होल पाडायला लागतो, त्याच्यावरती आपल्याला हे असं एक कवर लावावं लागतं बॉटलचं.
हे हे टाक, हे टाकायला लागतं.
हे असं एक बॉटलचं कवर करावं लागतं आणि त्याच्यामध्ये त्याला असं कट करावं लागतं, जेणेकरून आपल्याला खेकडा आहे ना तो परत याच्यातून वापस गेला नाही पाहिजे. इथून जर असा गेला खेकडा ना तर परत याच्यातून वापस नेण्यासाठी आपण असं बॉटल कट करून हे असं करतो. आणि ही कोंबड्याचे वगैरे आपल्याला मार्केटमध्ये आतडे वगैरे मिळते, त्याच्यामध्ये ती टाकायची असते, किंवा कोलिम किंवा सुकट वगैरे काही लोक टाकतात. आणि अशी सोपी पद्धत आहे. आपल्याला किती खेकडे मिळालेत हे बघा, इतके भरूया ह्यामध्ये नाही म्हटलं तर दहा ते पंधरा खेकडे आहेत आणि खूप मोठे खेकडे आहेत आपल्याला मिळालेले आहेत. आणि खूप अत्यंत सोपी पद्धत आहे खेकडे पकडण्याची. अगदी आप कोकणामध्ये आता सर्रास घरामध्ये प्रत्येकाचे असे चार ते पाच असे कॅन असे टोके असतात घरामध्ये, कारण खूप खूप का खूप जण असं याचा वापर करतात, कारण सोपी अत्यंत सोपी पद्धत आहे. अगदी दहा ते वीस मिनिटामध्ये त्याची प्रोसेस करू शकतो त्या टोक्याची. तो एक डबा असतो, कॅन असतो, अनेक जण काही वेगवेगळ्या पद्धत त्याला साधन वापरतात आणि अत्यंत सोपी पद्धत असल्यामुळं आणि खेकडेसुद्धा खूप मिळतात. आणि आपल्या कोकणामध्ये आमच्या तरी नदीला खेकडे खूप आहेत. आमच्या नदीला खेकडे इतकी जास्त आहेत की लोक अगदी खूप लांबून लांबून गाड्या करून वगैरे येतात आणि खेकडे पकडून जातात आणि खूप खेकडे मिळतात. आणि अत्यंत सोपी पद्धत मिळतात मित्रांनो, तुम्हीही वापरू शकता आणि अशा प्रकारचे खेकडे तुम्ही पकडू शकता. तर ही अशी असते कोकणामध्ये, अशी मजा असते मित्रांनो. मला खेकडे आवडतात म्हणून काल टोके लावले होते आणि आज आपल्याला आता खेकडे मिळालेत. मला छानसा असा रस्सा होणार आहे मित्रांनो.
हा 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 टाक.
टाकू ना द्या इकडं.
हं, हं. हं, आता दिसतात चांगल्या.
तर मित्रांनो हे आहेत खेकडे आपले.
घेऊन आल्या. हे हिला पकड.
डेंगा मोठा डेंगा मोठा जाईल ते.
हा हा.
बाहेर पडलं बघा,
बघ कसा पकडतात आहे. हे बघ. हे बघ, हे बघ. आणि आपल्याच पकडते. काय सूर्या.
बघ चांगलं भेटलं ना.
हे काय?
कुठं कुठं गेलं?
हं, हे बघ.
अरे बरेच दिवस कोणी मुलं होते त्या, कोणी गेलं नव्हतं.
हं, हं.
हा हा
अरे भेटल्याच आहे चार दिवस आधी.
नाही अजून तर म्हणून तर भेटल्या.
होय होय, वास आला ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बस झालं.
तो गबास मी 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 पकडतो.
हा, थांब थांब. अरे चावतील त्यांना, पाणी लागतं.
पकडू दे पकडू दे जरा.
थांब, पकड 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 पकड.
पाण्या ना जरा, मग पाण्या ना
हा, पाणी टाकायला पाहिजे. पकड, तो चावत नाही.
मोड व्हिडिओ मध्ये येईल तू.
बघा आता घाबरले.
थांब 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 कशी नाही थांब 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 आता बघ, आता पाण्यात लक्ष थांब.
तू एकाला पकडायला जाशील आणि दुसरी
आता आता बघ हातात बरोबर चालू.
बाहेर सांडलंय बघ एक डेंगळे बाहेर बघ सांडलंय. असं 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 तू पकडा. हा असं म्हणजे त्याला स्क्रीनशॉट टाकताय. हा अस म्हणजे आपल्याला फोटो टाकता येईल पुढे. ए फादर बा एक पकडा भाऊ नाही, एक भाऊ ना,
काय सांगड आहे, सांगड
थांब थांब थांब
एक पकडा एक पकडा.
सांगड भाग
एखाद्याला पकडताय
हा तयारी तरी किती मिळाले?
दहा बारा जास्त आहेत, मोजूया नंतर मोजूया.
जास्त आहे जवळजवळ पंधरा होते. म्हणजे
आज आहे बुधवार. मस्तपैकी रस्सा लास्ट लास्ट.
आता मित्रांनो बघा पाहू शकता इतके आपल्याकडे खिरव्या जमा झाल्यात आणि आता ते सगळं थोडं साफ वगैरे करून आपल्याला आता त्याचा मस्त छानपैकी असा रस्सा आज होणार आहे ना. आज बुधवार आहे आणि खूप छानच बेत होणार आहे, खूप छान असा झणझणीत रस्सा या सर्व खेकड्यांचा होणार आहे. हे बघा मित्रांनो पाहू शकता, मला जवळून बघा इतके आपल्याला खेकड्या मिळाल्या आहेत.